नमस्कार, मी लक्ष्मण बोळ, पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजकडून. आज आपण हिवरखेड येथील हिवरखेड बाजू असलेलं कार्ला या गावामध्ये आलो आहे. जमदार साहेब असे तर त्यांनी आपलं पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचं संजीवनी आणि ग्रोग्रीन यांचा वापर सुरू केलेला आहे आणि भरपूर दिवसापासून मारतात. त्यांचे रिझल्ट कसे काय आले आपण ते त्यांच्याकडूनच जाणून घेऊ. नमस्कार काका, नाव सांगा आपलं.
नमस्कार. आनंदा रामदास जवंजाळ, मुक्काम कार्ला, पोस्ट सौंदळा, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला.
बरं, आपण आता पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचे जे संजीवनी वगैरे वापरत आहे याला किती दिवस झाले?
तीन वर्षापासून वापरून राहिलो साहेब.
तीन वर्षापासून वापरतो.
हो.
आणि कशा कशा पिकात वापरलं, म्हणजे नेमकं कुठं कुठं वापर केला याचा?
गळावर, कपाशीवर.
अच्छा, कपाशीवरही केला, गळावरही केला आणि खत वगैरे वापरला का आमच्या तुम्ही?
नाही, खत नाही वापरलं.
बरं, यावर्षी वापरायचं खत समजा. तर या इंजेक्शनची ज्या दिवशी तुम्ही फवारणी केली किंवा आपण कपाशीवर केली, आणि पहिले कपाशीचं सांगा, नंतर आपण केळीविषयी बोलू. तर कपाशीमध्ये काय विषय वेगळा वाटला तुम्हाला?
कैरी मोठी, बोंड एकदम चांगलं,
म्हणजे बोंडही क्लिअर आलं आणि केळीची साईजही वाढली, पात्याची संख्या पण, पात्याची संख्या कशी काय होती?
साईजही वाढली, पात्याची संख्याही वाढली.
चला, पात्याची संख्या. आणि आता त्याच्यानंतर आपण जास्त जसं आपण केळीत म्हणजे केळीच्या घडावरती फवारणी केली, तर केळीच्या घडावर फवारणी केल्यावर तुम्हाला तिच्यात काय बदल जाणून आले नाही होते?
हो. त्याच्यात वादा लंबा, दोन नंबर एकदम निघालाच नाही मला.
म्हणजे आजपर्यंत हे संजीवनी मारल्यानंतर दोन नंबरचं घड केळी नि म्हणजे फणी निघतच नाही, म्हणजे दोन नंबरमध्ये माल निघालाच नाही.
एकही कॅरेट नाही, नाही निघालाच नाही
बरं, त्याच्यानंतर सगळं एक नंबरमध्ये चालते.
एक नंबरमध्ये.
तर म्हणजे नेमकं कितीपर्यंत समजा तुम्हाला असं वाटलं की याच्यात आता काय काय बदल घडून आले?
त्याच्यात वादा लंबा, क्वालिटी एकदम मालाची क्लिअर आहे.
क्वालिटी पण क्लिअर आहे. म्हणजे फिरून असं म्हणायला काही हरकत नाही की म्हणजे वादा लंबा होते, केळाची साईज लंबी होते, शायनिंग येते आणि म्हणजे क्वालिटी पण येते.
लंबी आहे, शायनिंग.
म्हणजे एक औषध हे तीन चार कामं करून आलं.
तीन चार कामं.
बरं, आता बाकी समजा तुम्ही जे तुमच्याकडे व्यापारी वगैरे आले असतील केळी वगैरे घ्यायला, तर त्याच्याकडून काही विशेष असा माहिती वाटलं का तुम्हाला, बा काय बोलले ते?
हो, ते ना एकदम माल फ्रेश आहे एकदम,
मला फ्रेश वाटलं.
एकदम फ्रेश वाटून राहिला आनंद माल.
चालेल, आता तीन वर्षापासून आपण वापरून आले तर त्याचे रिझल्ट आपल्याला माहितीच आहे. बारा बाकी आता आपण इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छित आहे की बा मारायचं नाही मारायचं आणि कोण्या अवस्थेत मारायचं?
हे सर्व कास्तकाराला आहे विनंती आहे की हे फवारणी एकदम योग्य आहे.
बरं,
सर्वांना मारली तर चालते, खर्च कमी, उत्पन्न जास्त,
चालेल. म्हणजे कमी खर्चामध्ये चांगल्या क्वालिटीचं उत्पन्न घेता येईल अशा पद्धतीनं.
उत्पन्न जास्त.
कारण आज आपण केळीचे जर भाव पाहिले तर त्या हिशोबानं जर भाव बघितलं तर आज आपण सगळ्या काकांची, आणि विशेष म्हणजे अशा प्रतिकूल परिस्थितीत उन्हाळ्यामध्ये जरी आपण पाहिलं की पूर्ण ऊन तपत आहे आणि उन्हाच्या अवस्थेत जरी पाहिलं तर केळीची पूर्ण शायनिंग आणि गळाची शाईन पूर्ण क्लिअर दिसून आली आणि वॉश आहे.
हां.
हा एक सगळ्यात महत्त्वाचा फरक आहे याच्यामध्ये.
हम्म.
आज आपण आता हे पाहू शकतो या गळामध्ये किती मोठे मोठे प्रकारचे समजा फळाची साईज झालेली आहे.
चालेल काका, पुन्हा एक वेळेस आपला एक अ, मोबाईल नंबर आणि नाव सांगा, म्हणजे शेतकऱ्यांना आपण थोडंसं त्यांना हे सांगू शकू.
हो. आनंदा रामदास जवंजाळ, कारला.
बरं, गाव कारला आहे.
हं.
आणि मोबाईल नंबर पण सांगा.
त्र्याहत्तर पन्नास
बरं.
पाचशे पन्नास एकशे एकोणऐंशी.
चालेल, काही हरकत नाही. ओके.